परिस्थिती आहे तशीच काहीशी दक्षिण नगरची आहे. म्हणजे आमच्याकडे पण एक मुख्यमंत्री चार वेळा येऊन गेले, एक उपमुख्यमंत्री पाच वेळा येऊन गेले, उद्या परत येत आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री आता परवा मोकळे होतील, त्यानंतर तर ते शिरूर लोकसभा मतदारसंघातच असतील. तशीच नगरमध्ये अशी काय सहा सात आठ काहीतरी सभा लागल्यात म्हणे मोठमोठ्या. आणि मग त्यानंतर हा प्रश्न पडतो, तो दिवार सिनेमा आठवतो का? मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? आठवतं ना? माझ्या भावानं प्रश्न तसाच आजही येतो. आमच्याकडे मुख्यमंत्री आहे, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोनशे आमदार आहेत, अफाट पैसा आहे, पाच पिढ्यांचं राजकारण आहे, यंत्रणा आहे, आमच्याकडे राज्यातली सत्ता आहे, आमच्याकडे केंद्रातली सत्ता आहे. निलेश लंके तुमच्याकडे काय आहे? आणि निलेश लंके सांगतात माझ्याकडे माझी मायबाप जनता आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.